हे दृश्य आपण बघतोय, खासदार बजरंग सोनवणे मनोज जरांगेंच्या भेटीला आले आहेत. बजरंग सोनवणे हे बीडचे खासदार आहेत आणि त्याच पट्ट्यातले खासदार आहेत जिथून Manoj Jarange Patil येतात. अगदी पहिल्या दिवसापासून त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. वेळोवेळी त्यांनी जरांगेंची भेट घेतलेली आहे. त्यांना आप्पा असं संबोधलं जातं. मनोज जरांगे किंवा मराठा समाज, मराठवाड्यातील लोक, त्यांचे मतदार त्यांना आप्पा म्हणून संबोधतात आणि असे हे बजरंग आप्पा सोनवणे सध्या जरांगेंच्या भेटीला दाखल झाले, थेट मुंबईत ते आले आहेत. जरांगेंच्या बाजूला बसून त्यांना पाठिंबा देताना ते दिसत आहेत. बजरंग आप्पा सोनवणे यांनी देखील आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे हे खासदार आहेत आणि त्यांनी देखील मनोज जरांगेंच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. म्हणजे एकंदरीतच आपण जर बघितलं तर अनेक नेते आहेत, वेगवेगळे नेते आहेत, ते पाठिंबा देताना दिसत आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अनेक नेते या उपोषणाला पाठिंबा देत आहेत. मात्र विशेष बाब म्हणजे अजित पवारांच्या पक्षाचेही नेते मागे हटत नाहीये. त्यांनीही मोठ्या संख्येनं जरांगे पाटलांच्या या उपोषणाला पाठिंबा दिलाय आणि म्हणून कुठेतरी ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंकडून अजित पवारांनाही टीका केलं जात आहे की त्यांचे नेते हे सरकार उठवण्यासाठी बसले आहेत. मुंबईतली ही दोन दृश्य आरक्षणासाठी जरांगेंचं उपोषण सुरू आहे. अनेक नेते येऊन त्यांची भेट घेत आहेत. सध्या लाईव्ह दृश्य आपण बघतोय ज्यात खासदार बजरंग सोनवणे त्यांच्या भेटीसाठी आले, तर दुसरीकडे जरांगेंच्या पाठिंब्यासाठी, जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावरती कशा पद्धतीने मराठा आरक्षणाचा जनसागर ओसंडून वाहतोय तेही आपण पाहतोय. आणि अशात तिसरीकडे आता ओबीसीचे नेतेही आक्रमक झाले, त्यांनी उद्यापासून साखळी उपोषणाची हाक दिलेली आहे. आरक्षण आम्ही वाचवणार, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असं ते म्हणतायत. लक्ष्मण हाकेंनी आताच काही वेळापूर्वी पीसी घेऊन त्या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि त्यानुसार बघतोय की उद्यापासून राज्यभरात दोन उपोषण कदाचित दिसू शकतात, आंदोलन दिसू शकतात. खरं तर आज एकच दिवसांची परवानगी जरांगेंच्या या आंदोलनाला मिळालेली आहे, त्यामुळे संध्याकाळपर्यंत नेमकं काय होतंय, मुदतवाढ दिली जातीये की हे आंदोलन थांबवलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. गणेशोत्सव आहे मुंबईत, आजच जेव्हा मराठा आंदोलक आले तेव्हा संपूर्ण ट्रॅफिक जाम झाल्याचं पाहिलं होतं आणि अजून सुद्धा ती ट्रॅफिक सुरळीत झालेली नाही आहे, वाहतूक कोंडीच आहे आणि म्हणून जरांगेंनी आवाहन केलं की दोन तासांत तुम्ही मुंबई खाली करा. जरांगेंनी आवाहन केल्यानंतर काही आंदोलक परतीच्या वाटेला देखील लागले आहेत, मात्र आंदोलन केलंच जाणार आहे त्यावरती ठामच असल्याचं कळतंय आणि अशात मुंबई हादरवून टाकणार हे वादळ आपण बघतोय.
धन्यवाद ताई. ॲम्ब्युलन्सला जागा करून द्यायची आहे. आपण मराठा बांधव आहोत. हा. मंडळी खाली हे कमजोर कमजोर व्यक्ती आहेत, आपण सगळ्यांनी खाली यायचं. स्टेजवर कोणी यायचं नाही, स्टेजवर कोणी यायचं नाही. सगळ्यांना विनंती आहे, महिला भगिनींना विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली यायचं.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? धर्मवीर संभाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी बॅरिकेडवर जे चढतायत त्यांना विनंती आहे की बॅरिकेडवर खाली व्हा तुम्ही. बॅरिकेडवर कुणीही चढू नये, बॅरिकेडला हात कुणीही लावू नये. आणि अँब्युलन्स अँब्युलन्स कुठं आहे ते अँब्युलन्स लवकरात लवकर पाठवा. या ठिकाणी एका बांधवाला चक्कर आली.
मैदानावरती जरांगेंचं आंदोलन सध्या सुरू आहे. आझाद मैदानावरती जरांगेंचं आंदोलन सध्या सुरू आहे आणि याच ठिकाणी आपण बघतोय की महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते, खासदार, आमदार येऊन त्यांची भेट घेत आहेत, तर दुसरीकडे सूचना देखील केल्या जात आहेत, कारण की मनोज जरांगेंच्या समोर मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव तेही देखील उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना कशा पद्धतीनं त्यांनी पुढचं मार्गक्रमण करायचं या संदर्भातल्या सूचना दिल्या जात आहेत. कुणीही धिंगाणा करायचा नाहीये, समाजाला मान खाली घालावी लागेल असं वर्त वर्तन कोणी करायचं नाही अशी सक्त ताकीद मनोज जरांगेंनी दिली आहे.
हॅलो, टीव्ही नाईनच्या गाडीपाशी एका बांधवाला चक्कर आली, त्या ठिकाणी अँब्युलन्स पाठवा. अँब्युलन्स अँब्युलन्स जिथं असेल त्याला रस्ता करून द्या. टीव्ही नाईनच्या गाडीपाशी एका बांधवाला चक्कर आली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.